नमस्कार, Maay Marathi चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या अक्षरभारती या पाठ्यपुस्तकातील संतवाणी हा अभंग पाहणार आहोत. या अभंगातील अंकिला मी दास तुझा असे या अभंगाचे नाव आहे. हा अभंग लिहिला आहे संत नामदेवांनी. संत नामदेवांचा जन्म इसवी सन बाराशे सत्तर मध्ये झाला तर तेराशे पन्नास मध्ये यांचं निधन झालं. संत नामदेव हे वारकरी संप्रदायातील थोर संत कवी आहेत. संत नामदेवांची अभंग रचना अतिशय उत्कट असून त्यांच्या अभंगाची भाषा सुबोध म्हणजे सहज बोध होणारी, समजणारी अशी आहे, सरळ आणि साधी आहे. त्यांनी हिंदीतही रचना केली आहे. पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माची पताका फडकवली. शिखांच्या गुरुग्रंथ साहेब या ग्रंथात त्यांची एकसष्ट कवने समाविष्ट असून संत भक्त नामदेवजी की मुखबानी या नावाने ती एकसष्ट कवने प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून, दृष्टांत म्हणजे उदाहरणातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. याचना करणे म्हणजे मागणी करणे. तर या अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध उदाहरणे दिले आहे आणि परमेश्वराकडे कृपेची मागणी केलेली आहे. चला तर मग आपण या अभंगाचे वाचन करूया. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुंबरत धावे, वणवा लागला सेवनी, पाडस चिंतित हरणी, नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक जैसा. हा अभंग सकल संतगाथा खंड पहिला श्री नामदेव महाराजांची अभंगगाथा यातील आहे. अभंग क्रमांक आहे सोळाशे एकसष्ट आणि या अभंगांचे संपादन केले आहे प्राध्यापक डॉक्टर र रा गोसावी यांनी. या अभंगाचा साधा सरळ अर्थ आपण पाहूया. अग्निमाजी म्हणजे अग्नीमध्ये किंवा अग्नीकडे जेव्हा बाळ धावत असते, बाळ जात असते, तेव्हा त्याची आई धावत त्याच्याकडे येते आणि त्याला आगीकडे जाण्यापासून वाचवते. तर संत नामदेव म्हणतायत की तैसा धावे, जशी माता धावते आहे तसाच हे विठ्ठला तू माझ्या कामासाठी, काज म्हणजे काम, कार्य, तर तसाच तू माझ्या कामासाठी सुद्धा धावत ये, कारण मी तुझा अंकिलेला दास आहे, तुझे दास्यत्व स्वतःहून स्वीकारलेला अंकित असा मी तुझा दास आहे. म्हणून जशी माता धावत येते तसाच तू माझ्यासाठी सुद्धा विठ्ठला धावून ये. सवेची झेपावे पक्षिणी, सवेची म्हणजे लगेच, पिली पडताची धरणी, धरणी म्हणजे जमीन, की जर एखाद्या पक्षिणीचं पिल्लू घरट्यातून खाली पडलं किंवा झेप घेताना जर ते खाली पडत असेल तर ती पक्षिणी लगेच तिच्या पिल्लाकडे झेप घेते. भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे, भुकेले म्हणजे भूक लागलेली, वत्सरावे म्हणजे वासरू, धेनू म्हणजे गाय, हुंबरत म्हणजे हंबरत, धावे म्हणजे धावते. जर धेनू म्हणजे गाय, गाईच्या वासराला पिल्लाला जर भूक लागलेली असेल तर ती गाय हंबरतच त्याच्याकडे धाव घेते. वनवा लागलासे वनी, वनवा म्हणजे जंगलाला लागलेली आग. तर संत नामदेव येथे म्हणतात की जसं वनामध्ये जर आग लागली असेल, वनवा पेटलेला असेल तर हरिण ही आपल्या पाडसासाठी, पाडस म्हणजे हरिणीचं पिल्लू, ती आपल्या पाडसासाठी चिंतित होते. नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक जैसा. चातक पक्षी म्हणजे पावसाच्या पाण्यावरती जगणारा असा हा पक्षी आहे असे मानले जाते. तर संत नामदेव म्हणतात की नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा, की जसं चातक पक्षी मेघाची विनवणी करत असतो, पावसासाठी त्याची विनवणी करत असतो, तशीच हे विठ्ठला मी तुझी विनवणी करतो आहे, असे असा या अभंगाचा साधा सोपा असा अर्थ आहे. आता आपण विस्तृतपणे याचा भावार्थ पाहूया. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक संत नामदेव महाराज अगदी मनापासून आर्ततेने परमेश्वराचा म्हणजेच विठ्ठलाचा धावा करतात. त्यासाठी ते अतिशय समर्पक दृष्टांत देतात, म्हणजेच उदाहरण देतात. ते म्हणतात की ज्याप्रमाणे नजर चुकीने अग्नीत सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी त्याची आई व्याकुळ होऊन काळजीने त्याच्याजवळ धावून जाते, त्याला मायेने प्रेमाने उचलून घेते, त्याचप्रमाणे हे प्रभू, हे विठ्ठला, मी पूर्णपणे तुझा अंकित आहे, मी तुझा दास आहे, सेवक आहे. आईप्रमाणे तूही माझ्या अडचणीत, माझ्या कार्यात धावत ये, असा वरील ओळींचा भावार्थ आहे. आता पुढील ओळींचा भावार्थ आपण पाहूया. सवेची झेपावे पक्षिणी, सवेची म्हणजे लगेच, पिली पडताची धरणी. विठ्ठलाची आळवणी करताना, विनवणी करताना संत नामदेव महाराज म्हणतात की झाडावरील घरट्यात असणारे पक्षाचे लहान पिल्लू घरट्यातून बाहेर येऊन उडण्याच्या प्रयत्नात खाली जमिनीवर पडताच त्याची आई पक्षिणी आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी त्याच्या दिशेने तत्परतेने लगेचच झेप घेते, त्याला पुन्हा घरट्यात नेण्यासाठी धडपडते. त्याचप्रमाणे हे परमेश्वरा, हे विठ्ठला, तुझ्या या सेवकासाठी तू असाच धावून ये जशी पक्षिणी तिच्या पिल्लासाठी धावत जाते.
पुढील ओळी आहे, भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे. संत नामदेव महाराज अगदी मनापासून विठ्ठलाचा धावा करतात. धावा करणे म्हणजे विठ्ठलाचे नामस्मरण करणे, विठ्ठलाला बोलावणे, धावा करणे. ते म्हणतात, भुकेने व्याकुळ झालेले वासरू गोठ्यात ओरडत असते, त्याची ती अवस्था सहन न होऊन गाय मोठ्याने हंबरत आपल्या वासराच्या ओढीने त्याच्याजवळ धावत येते. त्याचप्रमाणे हे विठ्ठला, तूही माझ्यासाठी धावून ये, असे संत नामदेव विठ्ठलाला म्हणत आहेत, आळवत आहेत. पुढील ओळी आहेत, वनवा लागला से वनी पाडस चिंतित हरिणी. संत नामदेव या ओळींमध्ये म्हणतात की श्री विठ्ठलाची मनापासून ते विनवणी करतात. अगदी व्याकुळ होऊन हरिणीचे उदाहरण ते देतात. ते म्हणतात की जंगलात वनवा पसरलेला आहे आणि त्यात हरिणीचे पाडस अडकलेले आहे. अशा वेळी त्याची आई म्हणजेच हरिणी आपल्या पाडसाला वाचवण्यासाठी खूप चिंतित होते. त्या पाडसासारखीच माझी अवस्था झाली आहे, म्हणून तू माझ्यासाठी धावून ये, असे संत नामदेव या ओळींमध्ये म्हणत आहेत. पुढील ओळी आहे, नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. चे चातक पक्षी पावसाचा पहिला थेंब पिऊन जगतो, तेच त्याच्यासाठी जीवन असते असे मानले जाते. हाच दृष्टांत देऊन संत नामदेव महाराज म्हणतात की ज्याप्रमाणे चातक पक्षी आकाशा आकाशात जमलेल्या काळ्या काळ्या पाण्याने भरलेल्या ढगांना पाणी बरसवण्यासाठी, पाऊस पाडण्यासाठी विनवणी करतो, त्याचप्रमाणे हे विठ्ठला, मी तुला विनवितो आहे. जसा चातक पक्षी आतुरतेने पावसाची, मेघांची वाट पाहत असतो, तसाच मी विठ्ठला तुझी वाट पाहतो आहे, असे संत नामदेव या ओळींमध्ये म्हणत आहेत. अभंगाचा भावार्थ आपण पाहिला, अभंगाचे वाचनही आपण केलेले आहे. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.